नमस्कार शेतकरी बंधूंनो, Dhartidhan Agro Sales युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तेरा मे दोन हजार चोवीस. शेतकरी बंधूंनो, एक जून पासून आपली कपाशी लागवडीची लगबग चालू होऊन जाईल. प्रामुख्याने शेतकरी बंधूंना दरवर्षी कपाशीमध्ये लागवडीमध्ये जी अडचणी येतात त्याच्यात जास्त ऊन असल्यामुळे जो स्ट्रेस बसतो त्याच्यामुळे बऱ्याच वेळा कपाशी उगवल्यानंतर सुद्धा करपून कपाशीची पिकं किंवा रोपं जी लहान अवस्थेमध्ये असतात ते जळतात. कपाशीमध्ये उगवणीमध्ये कमी जास्त पण आपण आढळतो. बऱ्याच वेळा जास्त ऊन असला किंवा पाण्याचा ताण जर बसला तर कपाशीची उगवण क्षमता पण कमी होते. तर या प्रामुख्याने ज्या शेतकरी बंधूंच्या अडचणी आहेत त्याच्यावरती मात करण्याकरता एक नवीन प्रोडक्ट जे मागच्या वर्षी बऱ्याच शेतकरी बंधूंनी उपयोगात आणलं होतं, टरबूज पीक असेल किंवा मिरची पीक असेल किंवा कॉलीफ्लॉवर कॉलीफ्लॉवर पीक असेल, या सगळ्या पिकामध्ये शेतकरी बंधूंनी उपयोगी आणलेलं आणि वाखाणलेलं एक चांगलं प्रोडक्ट जे आपल्याकडे आहे त्याचं नाव आहे Take Off S T. Verdesian ही जी अमेरिकेची कंपनी आहे या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे टेक ऑफ एस टी. हे टेक ऑफ एस टी हे जे प्रोडक्ट आहे हे आपल्या कपाशीच्या एका पॅकेटाकरता आपल्याला तीन एम एल प्रति पॅकेट याप्रमाणे वापरायचं आहे. म्हणजे ही हे जे पॅकेट आहे, हे जे प्रोडक्ट आहे हे तीन पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. दहा एम एल मध्ये हे उपलब्ध आहे, पंचवीस एम एल मध्ये उपलब्ध आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला शंभर एम एल मध्ये उपलब्ध आहे. या तीन पॅकिंगमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. आपल्याला जर तीन पॅकेट आपल्याकडे असतील तर ते तीन पॅकेटमध्ये आपण दहा एम एल ची बॉटल पूर्णपणे यूज करू शकता. वापर करत असताना समजा आपल्याकडे जर ही कपाशीची एखादी पॅकेट असेल, एक पॅकेट असेल सिंगल पॅकेट, तर इंजेक्शन घेऊन आपण त्याच्यातून तीन एम एल काढून डायरेक्ट याच्यामध्ये टाकून याच्यात पंचवीस टक्के पाणी ऍड करायचं आहे आणि ते टाकून आपण जरी हलवलं आणि पाच मिनिटांमध्ये लागवड केली तरी सुद्धा अतिशय चांगले परिणाम आपल्याला भेटतात. या उपर आपल्याकडे तीन पॅकेट असतील, एखाद्या बाउलमध्ये आपण तीन पॅकेट घेतली आणि ते तीन पॅकेट एकत्र करून त्याच्यामध्ये दहा आपलं दहा एम एल जी बॉटल आहे ती टाकली आणि त्याच्यामध्ये अडीच तीन एम एल पाणी जर टाकलं आणि ते पाणी आपण पूर्णपणे एका बोटाने जरी हलवलं आणि मिक्स जरी केलं तरी सुद्धा हे टेक ऑफ एस टी जे आहे हे याला कुठलाही गंध नाही, कुठलाही वास नाही, कुठलाही रंग नाही, त्याच्यामुळे हाताला लागत नाही आणि चिटकतही नाही. त्याचा अतिशय चांगला परिणाम आपल्याला पिकामध्ये भेटतो. आणि जी कपाशी पिकामध्ये प्रामुख्याने फायदे याच्यामध्ये काय होतात तर वाढ जी आपल्याला आहे ती एक समान वाढ जी आपण बोलतो ती एक समान वाढ होते आणि कमी जास्त प्रमाण जे कपाशी पिकामध्ये होतं तो प्रकार आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्ट्रेस जो पिकामध्ये येतो उन्हाचा किंवा पाण्याचा, त्या स्ट्रेस पासून संरक्षण करण्याचं काम हे टेक ऑफ एस टी हे करतं. काय आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये कुठलंही बुरश बुरशीनाशक नाही, याच्यामध्ये कुठलंही कीटकनाशक नाही. नरिशमेंट जी आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पाहिजे ती नरिशमेंट करण्याचं काम हे टेक ऑफ एस टी हे पिकाचं करतं. आपल्याला जर उदाहरणच पाहायचं झालं तर माझ्यासमोर आपल्याला एक ट्रीटमेंट आणि नॉन ट्रीटेड अशी दोन ट्रे दिसत आहेत. तर या बाउलमध्ये ट्रीट केलेलं आहे आणि या बाउलमध्ये ट्रीटमेंट केलेली नाही, एकाच वेळी लागवड केलेली आहे. तर दोन्हीमध्ये जर आपण बघितलं, याच्यामध्ये उगवण बऱ्यापैकी दिसते, याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी कमी जास्त प्रमाणामध्ये उगवण दिसते. आणि याचं जर खोड बघितलं, थोडंसं आता सुरुवातीची अवस्था आहे, तर या दोन्ही अवस्थेमध्ये पण तुम्हाला फरक दिसतोय. जसं जसं हे उगवल तर याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला लीफ लॅमिना जो बोलतो किंवा पानाचा आकार जो बोलतो, या पानाच्या आकारामध्ये सुद्धा फरक झालेला दिसेल. जे पान तुम्हाला एकदम सरळ पाहिजे, एकदम ताजं तवानं पाहिजे, हे पान ब्रॉड तुम्हाला याच्यामध्ये दिसतं जिथं तुम्ही ट्रीटमेंट केलेली आहे, आणि जिथं केलेली नाही तर हा क्लिअर कट फरक दिसतो. मागच्या वर्षी या उन्हाळ्यामध्येच बऱ्याचशा भाजीपाला पिकातल्या शेतकरी बंधूंनी टरबूज पिकामध्ये, खरबूज पिकामध्ये याचा अनुभव घेतलेला आहे. आज जर आपण बघितलं तर आपल्या जळगावमधील आजूबाजूच्या बरेच बऱ्याचशा नर्सरी ज्या आहेत त्या नर्सरी सुद्धा, मी फक्त नर्सरीच म्हणत नाही तर बऱ्याचशा बियाणे तयार करणाऱ्या कंपन्या सुद्धा या प्रोडक्टचा वापर त्यांच्या बियाण्याला ट्रीटमेंट म्हणून करतात. तर याचा फायदा नक्कीच नर्सरी धारकांनी खूप चांगल्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे, कंपन्यांनी घेतलेला आहे. म्हणून मला फक्त आज सर्व शेतकरी बंधूंना एवढंच सांगायचं आहे, तर फक्त भाजीपाला पीक असू द्या किंवा गहू, बाजरी, मका, सोयाबीन, ऊट, मूग, उडीद, तूर, कुठलंही पीक असू द्यात, या सगळ्या पिकाकरता चालणारं असं हे प्रोडक्ट आहे. पिकानुसार याची मात्रा जी आहे ती बदलेल. आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्कीच खाली नंबर स्क्रोल होतोय, त्याच्यावरती आपण फोन करू शकता. लक्षात घ्या, वर्डेस यांचं टेक ऑफ एस टी बीज प्रक्रिया करता सर्व प्रकारच्या पिकांकरता, भाजीपाल्याकरता. धन्यवाद.